वेगवेगळ्या पेन्सिलचं काढलेलं फेकून देतो ना नेहमी, तर हे असं फेकायचं नाही, हे असं सांभाळून ठेवायचे. आणि त्याला ना आपण हे असं आधी इथे जोडून घेऊ शकतो. दिसते? याला आपण कोलाज काम पण म्हणू शकतो. आणि आता आपण आपल्या आपल्याला जशी आयडिया असेल ना तसं चिटकवून द्यायचं. दिसतंय? छान फुल आला, आवडला ना? आता ही पेन्सिल तर फार भारी निघाली, दिसते? आता हिचं बघू कसं जमेल तसं आपण करायचं. आपण अशा पद्धतीने पण हे लावू शकतो. तसं आप आपल्या आपल्या पद्धतीने अशा आयडिया करू शकतो. आता आपण हे अशा पद्धतीने करू थोडंसं. ही दीपकची पेन्सिल दिसते,
टीचर सौरव ना सौरव ना दीपक को बोल रहे पेन्सिल छोड़ते.
नीट चिटकत नाही, तुटते ते. ठीक आहे, आपण दुसरा काहीतरी लावून बघू. ही एक वेगळी आहे. हे बघ, हे जरा असे येतात ना, ह्याचं नीट नाही येत. अजून कुठली आहे बघू दे. ह्याचं निळ्या रंगाचं आहे, तर हे आपण थोडं थोडं लावू इथे. ठीक आहे. आणि आपण इकडनं काय करूया, थोडंसं इकडनं लावू. म्हणजे कशी पण डिझाईन करू शकता तुम्ही. असे गोल गोल पण सगळीकडे लावू शकता. आता ज्याच्या अजून चांगले येतात ना त्याच्या असे हे अशाच पेन्सिलचे असे गोल गोल आपण लावू शकतो. बंद कर. असं करू शकतो की नाही आपण? कर, बंद कर, लगेच कळवते. हो मॅडम, गोल्ड तर आहे मॅडम माझ्याकडे, मी देऊ. आता हे बघा, याच्यावर आपण अशी काही पण छान डिझाईन करू शकतो.
तुम हे आता तुम्हाला सोपं वाटावं म्हणून मी देते, नाही तर तुम्हाला वाटेल मॅडमने एवढं कठीण केलं आणि मग मी आम्ही कसं करणार. कळलं? तुम्ही काय सोपं आहे की नाही?
टीचर सोपं आहे. हो टीचर.
हं. आपले स्केच पेन्स पण संपत आले. आणि याच्यावरनं तुम्ही
पान.
असे पानं काढू शकता, बरोबर आहे?
हो.
तेजस काढू शकतो की नाही आपण?
हो.
मग गप्पा नको मारू. हे असं घरात पण तुम्ही कागदावर करून चिटकवू शकता की नाही? मग असं सुट्टीच्या दिवशी असं वेळ असेल ना तेव्हा काहीतरी करत बसायचं. आता इथे पण ते पेन्सिलचं तुम्ही लावू शकता, बरोबर? आवडलं?
हो टीचर.
आता दुसरं पुढे दाखवते. हे दे गम. हे बघा, आपण आता परत हे नवीन कापलं ना
हो.
कटर नाही. आता इथे आपण हे दांडी काढली आहे ना, याला असं आपण तुमच्या अँगलने तुम्ही करू शकता. ठीक आहे, ठीक आहे. और इधर एक कर देंगे. बघा सगळ्यांनी
अरे रोहित तू ना.
थोडं थोडं आपण आपल्या आयडिया, तुम्हाला अजून कुठली डिझाईन वाटली तर तुम्ही करू शकता बेटा. आणि याच्यात आता हे बघा, आता हे तर एक खूप सुंदर आहे. आवडला हा कलर? आता याला पण आपण इथे लावून घेऊया, ठीक आहे. जरा मोठं असेल तर एकावर एक चिटकवू शकतो. आणि जरा ना मध्यभागी लावायचं, एकदम कॉर्नरला नाही लावायचं, म्हणजे चिटकायला बरं पडतं. ठीक आहे. आता कुठे लावू सांगा, तुमची आयडिया सांगा. इकडे लावू, गुड.
अरे वा, बहुत सुंदर. आता कुठे लावू? इकडे लावू एक.
हो.
आणि ना हे, हे बघा असं मध्यभागी लावायचं. हे बघा एक इथे लावून देऊ. ठीक आहे. हे बघा आता झालं की नाही?
हो.
आता आपल्याला काय वाटेल ना तर याच्या बाजूला पण अशी आपण डिझाईन करू शकतो. म्हणजे तुम्ही आता हे नंतर करून दाखवा मला वेगळं वेगळं. हा,
हो.
आलं की नाही छान? अजून तुम्हाला असं मोठं करायचं असेल ना याला तर असं पण करू शकता, कळलं? आणि अजून करायचं असेल त्याच्यावर डबल लाईन ते पण करू शकता. किती छान आलं बघा.
हो.
अजून याला मला वाटलं की मला परत निळा रंग द्यायचा आहे तर असं देऊ शकतो.
हो.
कोणीतरी बोलतंय वाटतं.
टीचर रंगीला.
आता मला वाटलं की इथे हिरवा रंग देऊ, तर मी इथे हिरवा रंग पण असा देऊ शकते. तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करू शकता, कळलं? डिझाईन आपल्याला वाढवायचं माहितीये, कसं पण वाढवू शकतो ना छान छान काढून, बरोबर की नाही? वाटतंय का छान?
हो.
आणि याच्यावर आपल्याकडे ब्रशचे कलर असतात की नाही, त्याच्याने पण तुम्ही इथे असं काही काही छान छान करू शकता. आणि सुकल्यावर स्केच पेनने करायचं तर हे सुकल्यावर करा, बरोबर? कारण थोडंसं आपलं आता फेविकॉल आहे ना इथे. किती छान वाटतंय बघा.
हो टीचर.
आणि हे घरात तुम्ही असं लावून चिटकवू शकता. सगळे म्हणतील अरे वा, एवढं कसं काय छान छान करायला लागले मुलं, बरं की नाही? आणि असंच अजून तुम्ही लाल रंगाचं, आता इथे कसं हिरवं आहे की नाही, मग हे, आणि इथे मी काळा स्केच पेन आहे ना त्याच्याने बघ.
का काय करते आता, याला डोळे काढते. ए बघ बघ, जवळ आण रे, जवळ आण रे, जवळ आण रे हिरो, एवढं लांबून नको काढू. हे बघ, हे बघ कसं आहे. आणि इथे पण एक, ए किती सुंदर. हा माझ्याकडे बघून हसतोय, हा कोणाकडे तरी बघून हसतोय,
वेगळे वेगळे.
आहे की नाही? आणि याला असं गोल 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 करू शकतो. याला पण असं गोल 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 करू शकतो. याला पण असं गोल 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 गोल. तुम्हाला जे छान छान वाटेल ते करू शकता. आलं की नाही? मग कराल आता. फुलं हसायला लागले. नंतर इथे पण एक असं का काढू शकता. आता हा वेगळा बघा, फुलं हसतायत, कळलंय? महाराजा वाटतोय.
हो.
वा, हे सेनापती, वा वा. काय करू?
इथे
अच्छा, इथे पण करू
ते सेनापती.
सेम. आणि इथे पण असं बघा, याच्या भोवती असं गोल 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 करा. काही वेगळं केलं का मी स्पेशल?
नाही.
पण किती छान दिसतंय.
हो.
आणि याच्या भोवती तुम्हाला अशी बॉर्डर करायची तर वेगळ्या रंगाची करू शकता. इथे हिरवं आहे ना,
चांगले मी देता.
करणार ना असं?
हो.
असं सुट्टीच्या दिवशी उगाच इकडे तिकडे टवाळक्या उन्हाळक्या करण्यापेक्षा असं करत जा. हा, ठीक आहे.